नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आम्ही आता निघालेलो आहे कमांड हॉस्पिटल पुणे येथे, जेणेकरून
कमांड माझं थोडंसं किडनीचं दुखते.
अ, प्रगतीच्या किडनीचं सोनोग्राफी करायची आहे. किडनीची म्हणण्यापेक्षा किडनी स्टोनची.
हॅलो हॅलो मित्रांनो,
बोल की.
हे
हां.
मोबाईल दाखव, मोबाईल.
दाखव, काय दाखवतो?
मोबाईल.
अच्छा, कोणता मोबाईल आहे?
पोको.
पोको मोबाईल घेतलायस तू सोबत? कोणाचा आहे? आईचा? अच्छा, कुठे चाललाय?
आपण हॉस्पिटल.
कोणत्या?
कमी.
कमांड.
कमा.
तर कमांड हॉस्पिटलला निघालेलो आहे मित्रांनो पुण्यामध्ये.
कमा.
कमांड कमांड. तर अ, तुम्हाला दाखवतो थोडंसं. तिकडलं व्हिडिओ शूट करण्यासाठी अलाउड नाही आहे, पण जर पॉसिबल झालं तर थोडंफार शूट दाखवेल मी तुम्हाला कसं हॉस्पिटल आहे आणि किती गर्दी वगैरे असते ते.
धर.
सकाळी चार वाजल्यापासून लोक पहाटे नंबर लावतात तिकडे.
हा ना राव.
आणि जवळपास अ, आम्ही काल गेलो होतो नंबर लावण्यासाठी, तर आमचा शंभरावा नंबर लागला होता एवढं. आणि आम्ही तरी आठ वाजता पोचून सुद्धा शंभरावा नंबर होता, पावणे आठला पोचलो होतो. आणि सकाळी चार वाजल्यापासून लोक नंबर लावतात. आता एवढ्या लवकर आपल्याला पॉसिबल होत नाही, कारण आपल्याला खूप लांब आहे, आता पंचवीस किलोमीटर लांब आहे ते.
हा.
तर अ, चला फायनली बघूयात आपण.
हा
काय होतं मोबाईल?
आज सोनोग्राफी करायची आहे, कारण काल एवढे शंभर नंबर असल्यामुळे आपल्याला काल फक्त आणि फक्त सोनोग्राफी करायचे एवढंच लिहून दिलं आणि दोन टॅबलेट दिलं, एवढंच काम केलेलं आहे डॉक्टरांनी.
मित्रांनो, चला बघूया.
आणि अख्खा दिवस गेलेला आहे त्याच्यामध्ये.
नाही तर काय, आता दिवस धंदा बुडला,
एक वाजेपर्यंत आम्ही तिकडेच अ, वेळ घालवलेला आहे.
धंदा बुडला पूर्ण.
आणि आपला टेम्पोचा एक ट्रिप बुडालेली आहे.
तर आमचं तर पाय काय पण बघ झाले.
तर आता आपलं ते टेम्पोची जी ट्रिप बुडाली त्या पैशामध्ये आपली सोनोग्राफी प्रायव्हेटमध्ये झाली असती. पण ठीक आहे, ते हॉस्पिटल चांगलं आहे म्हणून आपण तिकडे जात असतो, कारण ऑलरेडी प्रगतीच्या किडनीचं ऑपरेशन तिकडे केलेलं आहे म्हणून आपण तिकडे जातो आहे. तर ठीक आहे, तर तुम्हाला थोडंफार दाखवता आलं तर मी प्रयत्न करीन दाखवायचा. मित्रांनो, आपण आता इकडे गाडी पार्क केलेली आहे, कारण गाडीला पार्किंगला जागा नाही आहे म्हणून. आणि कमांड हॉस्पिटलला पोहोचलेलो आहे. तर अशा पद्धतीने आपण कमांड हॉस्पिटल येथे आलेलो आहे आणि खूप छान असं हॉस्पिटल आहे मित्रांनो हे. तर प्रगती आणि शिव इथे थांबलेला आहे आणि आपण आता आतमध्ये चाललेलो आहे. कमांड हॉस्पिटल आहे मित्रांनो. अशा पद्धतीने खूप छान असं गार्डन वगैरे केलेलं आहे इकडे. खूप छान हॉस्पिटल आहे मित्रांनो आणि ऑपरेशन वगैरे सुद्धा खूप छान होतं. इथे एक सिव्हिल ओ पी डी असते मित्रांनो. इकडे खूप सारी लाईन लागलेली असते, पण आज अजिबात गर्दी नाही. इकडे केस पेपरसाठी लाईन लागलेली असते. तर मित्रांनो, आम्ही साडे दहा वाजलेले आहेत आणि कमांड हॉस्पिटलमध्ये आलो होतो, पण त्यांनी सरळ सांगितलं की आज सोनोग्राफी होऊ शकत नाही, तुम्हाला अठरा तारखेच्या नंतर दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये जाऊन सोनोग्राफी करावं लागेल. तर त्यांनी आम्हाला काल सांगितलं होतं की आम्ही आज सकाळी तुम्ही लवकर जर आले तर आम्ही करूयात म्हणून, आणि आज सांगतायत की नाही आम्ही करू शकत नाही म्हणून. ते इतकं मूड ऑफ झालेलं आहे. आणि टेम्पो वगैरे उभा करून आपण आलो होतो, तर आपला तो तिथलाही धंदा गेलेला आहे. मग विचार करू शकता की आपला आजचा धंदा कालचा धंदा गेला, याच पैशामध्ये आपण त्या धंदा जर केला असता तर त्याच पैशामध्ये आपण प्रायव्हेटमध्ये सोनोग्राफी करून काहीतरी त्याच्यावर उपाय केले असते. परंतु या सरकारीच्या नादामध्ये आपला कमांड हॉस्पिटल खूप चांगलं आहे, खूप चांगलं आहे म्हणून आज आपल्याला निराशा मिळत आहे. त्यामुळं हॉस्पिटल तर चांगलं आहे, पण तिथला स्टाफ आणि तिथले त्यांचे प्रोसिजर खूप लांबणीवर टाकतात. कारण गर्दी पण असते, पण ठीक आहे गर्दी असले तरी पण उशिरा का होईना पण त्यांनी केलं पाहिजे, पण ते करत नाही. त्यांनी खूप लांब लांब च्या तारखा देतात. म्हणजे आज आठ तारीख आहे आणि दहा दिवसानंतर अठरा तारीख येणार आहे, तर अठरा तारखेनंतरच करा म्हणतायत. म्हणजे विचार करा मग पेशंटचा विलाज आपण किती फास्टमध्ये कसं करू शकणार आहे. म्हणून कमांड हॉस्पिटलचा एक्सपिरियन्स तर आधी चांगला होता, पण आता खूपच वाईट झालेला आहे. त्यामुळं आता कमांड हॉस्पिटल आधीसारखं कमांड हॉस्पिटल राहिलेलं नाही आहे.
रिस्पॉन्स नाही राहिला.
खूप दिसायला तर खूप चांगलं आहे, पण त्यातलं स्टाफच खूप वेगळ्या पद्धतीने ट्रीट करतात आपल्याला, त्याच्यामुळे एक्सपिरियन्स खूप वाईट झालेला आहे इथला. ठीक आहे, बघूयात आपण आता प्रायव्हेटमध्येच करण्याचा प्रयत्न करूयात शक्यतो, पाहूयात कसं होते काय होते ते. आणि इथलं इथलं तर मनच उडालं आहे सरकारी हॉस्पिटलचं पण, कारण कमला नेहरूला पण आपण गेलो होतो, सोनोग्राफी केली होती तिकडे, पण तिकडे पण त्याचा विलाज करता नाही आला आपल्याला, कारण तिकड तिकडे म्हणले की आम्हा मुतखड्याचे डॉक्टर्स वगैरे नाही आहेत, तर इकडे ट्रीटमेंट होऊ शकत नाही. आणि कमांड हॉस्पिटलमध्ये तर खूप लांबणीवर टाकायला लागलेत, दहा दहा बारा बारा दिवस जर लांबणीवर टाकला यांनी आणि एवढे धंदा सोडून आपण जर इकडे येत असेल तर आपल्याला त्यापेक्षा प्रायव्हेट ते जर पैसे कमवले त्या धंद्यामध्ये आणि ते प्रायव्हेटमध्ये जर केलं तर ते परवडेल ना, कमीत कमी चांगली ट्रीटमेंट तरी आपल्याला मिळेल. इकडे कसं होतं आहे, ट्रीटमेंटही चांगली मिळत नाही आहे, कारण सरकारी म्हटलं तर हे लोक त्यांच्या तोऱ्यामध्ये असतात, ते म्हणाल तसं, म्हणजे आपल्याला एकदम हलक्या जातीचं समजतात की सरकारीमध्ये आलं आहे मग तुला काहीच किंमत नाही, आपलं आपण कितीही चांगलं असेल तरी आपल्याला किंमत देत नाही. म्हणजे तुमचा स्टँडर्डपणा पण इथं कामही येत नाही ना, तुमचा काहीच कामी येत नाही. म्हणजे तुम्ही सर सर जरी म्हटले, चांगलं जरी बोलले त्या त्यांच्यासोबत, तरी पण ते लोक आपल्याला किंमत देत नाही मित्रांनो. त्यामुळे जास्त बघूयात आता प्रायव्हेटमध्येच करूया, करण्याचा प्रयत्न करूयात.
गाड्या बघा तिथं किती गाड्या आहेत.